भुसावळ येथे घरच्या राजकारणाने कोठारींना पुनश्च डच्चू मिळण्याची दाट शक्यता, त्यांच्या भूमिकेकडे सर्वांचे लक्ष लागून. भुसावळ येथील समाजसेवक तथा उद्योगपती निर्मल उर्फ पिंटू कोठारी अनेक वर्षापासून अपक्ष म्हणा की पक्ष पुरस्कृत म्हणा, प्रत्येक वेळी ते नगरसेवक म्हणून निवडून येत असले तरी त्यांना आज पावेतो नगराध्यक्षपदाची उमेदवारीपासून दूरच ठेवण्यात आले आहेत. या आणि यंदाही घरच्या राजकारणाने त्यांना पुनश्च डच्चू मिळणार असल्याचे चित्र दिसत असले तरी वेळेवर काहीही घडू शकण्याची शक्यताही नाकारता येत नसल्याने कोठारींच्या भूमिकेकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. कोठारी यांनी वेळे वेळोवेळेवर स्थानिक नेते बदलले असले तरी कोणत्याही नेत्याने त्यांना नगराध्यक्षपदाची संधी तर दिली दिलीच नाही आणि प्रत्येकवेळी त्यांचे हे स्वप्न भंगच होतानाची चर्चांना उधाण आले आहेत. त्यांनी पूर्ण एकनिष्ठेने ज्या पक्षात राहिले, त्यांनी एक दिलाने कार्य केले करत गेले, परंतु त्यांच्या या प्रा प्रामाणिकतेला प्रत्येक नेत्याने नगराध्यक्ष पदासाठी नेहमी धुडकावून लावले आहेत. पूर्वी राकाँचे शरद पवार ग चौधरी गट, नंतर खडसे गट, मग महाजन गट आणि सध्या स्थितीत सावकारे गटात असले तरी आमदारांनी त्यांची सौभाग्यवतींचे नाव नगराध्यक्षपदासाठी नाव पुढे करून एका प्रकारे संकेत दिले आहेत. तर दुसरीकडे माजी आमदार चौधरींनीही आता त्यांचे मोठे सुपुत्राचं नाव नगराध्यक्षपदासाठी पुढे केले असल्याने यंदाही कोठारींचे स्वप्न भंग होण्याचे संकेतही दिसून येत आहेत. पण एक आहेत की महायुती सरकारमध्ये त्रिसूत्री राज असल्याने त्याच भाजपा, शिंदे शिवसेना, राकाँ अजित पवार गट असे असताना तिघांपैकी कोणत्या कोणाला नगराध्यक्षपदाची बहुमान मिळतो हेही महत्त्वाचे असेल. तर दुसरीकडे महाविकास आघाडी, उबाठा शिवसेना, राकाँ शरद पवार गट, काँग्रेस व मित्रपक्ष असा ताळमेळ असले तरी यातही नगराध्यक्षपदाचा बहुमान राकाँचे चौधरी पुत्रालाच उमेदवारीचे संकेत असले तरी मित्रपक्ष काय भूमिका घेतात याकडेही सर्वांचे लक्ष लागून आहे. यामुळे भुसावळकरांमध्ये उत्सुकता संचारली आहे की नगराध्यक्षपदाचे उमेदवार कोण असाही प्रश्न पडतानाचे चित्र उमटू लागले आहेत. परंतु एका न एक नक्कीच म्हणावे लागेल की काहीही हो पण कोठारी यांना यंदाही डच्चू मिळण्याचे संकेत दिसून लागले असले तरी हे राजकारण आहे, स्वार्थासाठी माणूस काहीही विचार करू शकतो, म्हणून कोठारींच्या भूमिकेकडे नगरवासियांचे लक्ष लागले आहेत. पण वेळ वेळ ठरवेल नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीचे भविष्य हे हेही तितके खरं आहे. पण काहीही असो, येत्या न निवडणुकी नपा निवडणुकीत नगराध्यक्ष निवडणूक ही अति चुरशीची ठरणार आहेत.